तर नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र नदीम शेख. काल रात्री आपण अ, लाख जातब या ठिकाणी धरलेला हा रेड सँड बोवा आहे. तर पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे असतो हा. लोकांची अंधश्रद्धा असते की याला दोन तोंड असतात. दोन तोंड नसतात, कारण याला शेपूटचा भाग आणि तोंडाचा भाग सेम दिसतो, म्हणून लोक त्याला तो तोंडी असं म्हणतात. आणि याची मार्केटमध्ये काही करोड रुपयांनी किंमत आहे असं लोक सांगतात. असं काही नसतं, ही सगळी अंधश्रद्धा आहे. याच्या प बळी पडू नका तुम्ही. असा साप कुठं दिसला तर मारू नका. जवळील सर्पमित्राला कॉल करा आणि ते सर्पमित्र त्याला घेऊन जातील आणि पर्यावरणा ठिकाणी रिलीज करतील.
तुमचा तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
आमचा नो मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस बासष्ट चौतीस बावन्न.
तुम्ही आता लोकांची भावना आहे, साप दिसला का लोक मारतात, तर तुमचं एक तुम्ही काय संदेश देणार लोकांना?
साप हा शेतकरीचा मित्र असतो. सापाला मा मारू नका कोणी. साप आढळल्यास स- सर्पमित्राला, जवळील सर्पमित्र असेल त्याला कॉल करायला लावा आणि ते सापाला घेऊन जातील.
आता याचं काय करणार तुम्ही?
आता याला आपण सोडून देणार, पर्यावरणामध्ये सोडून देणार.
त्याला दोन तोंड आहे का साहेब?
नाही नाही, दोन तोंड. तर आपण याला इथं रिलीज करू. या ठिकाणी तो सुरक्षित एकदम व्यवस्थित राहील.
संपला गेला.